माझी लाईफ मित्रांनो आता तर खूपच सिम्पल झालेली आहे, स्पेसिफिकली जेव्हापासून ही स्ट्रॅटेजी सुरू केली तेव्हापासून. ऑलराईट, एनिवेज ह्या बाबतीतल्या स्ट्रॅटेजी बाबतीत प्रिव्हियसली व्हिडिओज क्रिएट केलेलं होतं, पण ओव्हरऑल माझी दिवसभराची प्रणाली काय असते या स्ट्रॅटेजीला घेऊन मेनली तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करायचं आहे, जिकडे आपण एका फिक्स कॅपिटलने सुरू करून त्याला एक्सपोनेन्शियली आपण ग्रो करायचा प्रयत्न करतो. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझं मी इंट्रोडक्शन करून घेतो पहिले तर. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये, ओके, सो फार तरी कुठले पेड कोर्सेस नाही, क्लासरूम लवकर सुरू करणार आहे ज्यामध्ये डिटेलमध्ये या स्ट्रॅटेजी बाबतीत तुम्हाला शिकवलं जाणारच आहे. पण सध्या तरी फ्रीमध्ये शिकून घ्या ना. सो ऑफर काय दिली ती पण नीट चेकआउट करा पाहिजे डिस्क्रिप्शनमध्ये, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. तर चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आपण मी या चॅनलवरती आपण डिस्कस केलेलो होतो एक ठराविक स्ट्रॅटेजी ज्याचं नाव मी दिलेलं होतं हे वाली स्पेसिफिक दहा दहा हजारचे दहा करोड आता शक्य आहे का? ओके, स्ट्रॅटेजी नाव आहे गनिमी कावा. राईट, सो डिटेलमध्ये काय आहे स्ट्रॅटेजी ते सगळीकडे दिलेलंच आहे, पण या व्हिडिओमध्ये महत्वाचं मला एक्सप्लेन करायचं आहे की आता सध्या म्हणजे त्याला घेऊन दिवसाची प्रणाली कशी सुरू झालेली आहे. ओके, आणि सोफार मी काय केलेलं आहे. सो सोफार एक एक्सेल शीट तर मी क्रिएट केलेली आहे जिकडे मी वेगवेगळ्या ब्रोकर्समध्ये जरा पैसे टाकतोय. सो सोफार मी चार ब्रोकर्समध्ये मी माझे पैसे टाकून त्या अकाउंटमध्ये हे ग्रीन हायलाइटेड दिसतंय. सो म्हणजे इकडे पैसेही टाकलेले आहे, त्या अकाउंटमध्ये एक शेअर पण बाय केलेला आहे, एकच शेअर बाय केलेला आहे. या पर्टिक्युलर ब्रोकरमध्ये मी एक शेअर बाय केलेला आहे, या पर्टिक्युलर ब्रोकरमध्ये मी एक शेअर बाय केलेला आहे, या पर्टिक्युलर ब्रोकरमध्ये एक शेअर बाय केलेला आहे आणि एक एक लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट प्रत्येक त्या शेअरमध्ये त्या अकाउंटमध्ये केली, म्हणजे पूर्णच्या पूर्ण डिप्लॉयमेंट एका शेअरची त्यामध्ये मी टाकलेली आहे. आता तो सेल कधी करणार? जेव्हा ऍटलिस्ट हा एक लाख वीस हजारच्या वरती जाईल, ओके, म्हणजे वीस हजार प्रॉफिट किंवा वीस टक्क्याच्या वरती प्रॉफिट जाईल तेव्हा. सो आयडियली मी कॅल्क्युलेशन मध्ये काय धरलेलं आहे की आपल्याला as of now short term capital gains जो टॅक्स आहे तो आजच्या तारखेला वीस टक्क्यावरती गेलेला आहे. सो मी इन अदर वर्ड्स आपल्याला अप्रॉक्सिमेटली जर मी विथ टॅक्सेशन जर मला नेट प्रॉफिट जर मला वीस टक्के हा जर एवढा पाहिजे असेल तर सरासरी मला वाटतं मला one point two five okay एक लाख पंचवीस हजारच्या घरात तरी मला ऍटलिस्ट त्याला विकायला लागेल. ओके, किंवा एक लाख चोवीस हजारच्या घरात तरी विकायला लागेल. सो इन अदर वर्ड्स एक चोवीस टक्के प्रॉफिट, वीस ते चोवीस टक्केच्या प्रॉफिटच्या रेंजमध्ये जरी विकला तरी पण मला आफ्टर टॅक्सेस सॉरी चोवीस टक्क्याच्या वरती जर विकला तर आफ्टर टॅक्सेस मला एक लाख वीस हजारचा नेट प्रॉफिट इकडे दिसणार. ओके, सो अशा प्रकारे माझी ही कंपाऊंडिंग मी एक्सपोनेन्शियल कंपाऊंडिंग इथे मी ठेवायचा माझा प्रयत्न असणार आहे. ओके, प्रत्येक ट्रेडच्या नंतर. ओके, आता हे झाले बेसिक मनी मॅनेजमेंट. आता परत तुम्ही विचार म्हणजे स्टॉप लॉस कुठे? स्टॉप लॉस आयडियली ह्याला जर मी वीस ते पंचवीस टक्के प्रॉफिटचा टार्गेट ठेवतोय तर स्टॉप लॉस पण डाऊन साईडचा आयडियली मी पंचवीस ते तीस टक्क्याच्या खाली ठेवणार, कारण ह्या स्ट्रॅटेजीवरती माझी बॅक टेस्टिंगच्या प्रमाणे साठ ते सत्तर टक्क्याचा स्ट्राईक रेट याच्यावर दिसून येतो. सो त्यामुळे रिस्क टू रिवॉर्ड परफेक्टली बसतो त्याच्या त्या हिशोबाने. ओके, आता हे झालं सगळं हे बेसिक गोष्टी. आता मेन स्ट्रॅटेजीचा मेन इंटरेस्टिंग गोष्ट ह्याला इझी का झालेली माझं लाईफ ती म्हणजे मला एकच शेअरवरती फोकस करायचं आहे.
किंवा मार्केटमधले सहा हजार शेअर्स पैकी मला एकच शेअर असा शोधून काढायचा आहे ज्याच्यावरती मला ट्रेड घ्यायचा आहे. सो आजच्या तारखेला काय, दररोजची रेग्युलर बेसिस सकाळी उठून जी स्कॅनिंग करायची ती स्कॅनिंग करायची, उठून किंवा रात्री जेव्हा पण वेळ असेल तर स्कॅनिंग करायची, स्कॅनिंग करायची. स्कॅनिंग मधली एक शॉर्टलिस्ट बनते. ओके, शॉर्टलिस्टची जी वॉचलिस्ट बनणार ती वॉचलिस्ट वरती फोकस ठेवायचा आहे. सो इव्हन समजा काही दिवशी जर फिरत असेल, काही दिवशी मी ट्रॅव्हल करत असेल तर तेव्हा ही वॉचलिस्ट मला फोकस वॉचलिस्टवरती काय म्हणतात फोकस दिला तरी काही प्रॉब्लेम नाहीये. आणि let's say या वॉचलिस्टमध्ये पण आता मला फर्दर मला काही अजिबात वॉचलिस्टकडे पण बघायचं नाही काय कारणांमुळे, ड्युरिंग मार्केट स्पेसिफिकली बघायचं नाही, तर ह्याच्यावरती मी अलर्ट्स पण लावून ठेवणार प्रत्येक स्टॉकवरती. ऑलराईट, सो जसा मला माझ्या मोबाईलवरती हा अलर्ट येईल, जसा माझ्या मोबाईलवरती अलर्ट येईल माझ्या मोबाईलवरती, तेव्हा मी जाऊन चेक करणार की मला हा स्टॉक आता घ्यायचा आहे की नाही घ्यायचा. So fully automation. So फक्त एक तासाच्या दिव एक तासापेक्षा कमीच्या रिसर्चवरती मी मी स्कॅनिंग करतोय, स्कॅनिंग नंतर शॉर्टलिस्टिंग करतोय, शॉर्टलिस्टिंग करून अलर्ट सेटिंग करतोय. सो ड्युरिंग मार्केट आवर्स मला काही मार्केटला बघायची गरज नाही, कारण मला माहिती आहे की जर मला अलर्ट आला तरच जाऊन मला मार्केटमध्ये बघायचं आहे, कारण मला एकाच शेअरवरती फोकस करायचा आहे आणि एक शेअर पण तो कुठला आहे, स्विंग ट्रेडिंगचा शेअर आहे. तर स्विंग ट्रेडिंगचं हेच सर्वात बेस्ट गोष्ट आहे की आपल्याला काही जास्त फोकस इतर गोष्टीवर टाकायला, म्हणजे दिवसभर मार्केटकडे बघायची गरज नाही, आपण इतर उद्योगधंदे करू शकतो. म्हणून इव्हन माझे पण मी क्लासरूम सेशन सुरू करण्याचं तेच माझं मुख्य कारण आहे की माझ्याकडे आता फ्री वेळ भरपूर असणार आहे ड्युरिंग मार्केट आवर्स, जिच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त लोकांना क्लासरूममध्ये पण मला शिकवायला भेटेल. ओके, किंवा तुमच्यातले इतर लोक काही बिझनेस करत असतील, काही गोष्टी करत असतील, जसं इन my केस माझं रिअल इस्टेटचा बिझनेसची पण माझी हळूहळू सुरुवात होणार आहे, तिकडे मला वेळ द्यायला भेटेल. सो मार्केटचा फुल आपला जे बॅकएंड आहे फुल ऑटोमेशनवरती असणार आहे. जेव्हा मोबाईलवरती अलर्ट आला तो ठराविक शेअर मला पाहिजे असेल तर तो मी जाऊन बाय करेन. आणि एकदा बाय केल्यावरती let's say me x Y Z नावाचा एक शेअर मी बाय केलेला आहे, एक वाय एक्स वाय झेडचा शेअर बाय केल्यावरती परत there is something called G T T orders, good till trigger orders, जे वर्षभर ऑर्डर सिस्टममध्ये असतात किंवा kind of almost never ending order असतात, त्याच्यावरती सेल ऑर्डर त्या पर्टिक्युलर प्राइसला टाकून ठेवायची. ऑलराईट, परत काही क्रिटिकल लेवल स्टॉप लॉस लेवलच्या खाली गेला, परत स्टॉप लॉस लेवलचा एकदा बाय केलं होतं अलर्ट ठेवायचा की बाई क्रिटिकल स्टॉप लॉस लेवलच्या खाली गेलेला आहे शेअर, तर बाय करायचं की नाही बाय करायचं discussion. So in other words ही सगळी प्रणाली एवढी सोपी झाली आहे की आम्हाला ड्युरिंग मार्केट आवर्स म्हणजे सव्वा नऊ, ओके, जेव्हा मार्केट चालू होतं ते साडेतीन, ह्याच्यामध्ये मला मार्केटला आता बघायची गरजच पडत नाहीये. आणि मी हे रनिंग हे पूर्ण हे जे ॲप सोफार हे जे चार शेअर मी बाय केलेले आहेत हे असेच बाय केलेले आहेत. मला ट्रिगर म्हणजे स्कॅनिंग केली, शॉर्टलिस्टिंग केली, शॉर्टलिस्टिंगवरती मी ट्रिगर अलर्ट्स लावले, ट्रिगर अलर्ट्स आल्यावरती मी ऑन the way just आता काही कारणामुळे आपल्या गोव्याकडे क्लासरूमच्यासाठी मी जागा बघत होतो, तिकडे जागा पण आपली फायनल झालेली आहे. सो तिकडे जेव्हा असताना मला ते अलर्ट्स आलेले आहे. जस्ट मागच्या आठवड्यामध्ये गोव्याला गोव्याकडे असताना हे सगळे आपल्याला अलर्ट्स माझे ट्रिगर झाले आणि त्यामुळे हे सगळे शेअर जाऊन मी बाय केलेले आहेत त्या वेगवेगळ्या ब्रोकरच्या अकाउंट्समध्ये. एवढं खरंच बरं वाटलं ना की फायनली वाटतंय की येस जे स्क्रीन टाइम जो मला द्यायला लागत होता तो टाइम दुसरीकडे वापरला जातो आणि ॲट the same time एकदम टेन्शन फ्री एका शेअरनी मला कंपाऊंडिंग करत जायची ह्या पर्टिक्युलर अकाउंटमध्ये, एका शेअरनी ह्याच्यामध्ये कंपाऊंडिंग करत जायची ह्या पर्टिक्युलर अकाउंटमध्ये आणि फक्त मला जर मी एकदम डिसिप्लिननी एकदम पेशन्स देऊन काम केलं तर मोठे आकडे इकडे असे दिसायला लागणार म्हणजे लागणार. आणि ते पण किती बावन्न त्रेपन्न ट्रेडमध्ये प्रत्येक चार ट्रेडमध्ये आपला आयडियली चार ते पाच ट्रेडमध्ये आपलं अकाउंट पण डबल होत राहील. विचार करून बघा, तुम्ही पण तुमच्या साईडला जरा विचार शांत चित्ताने विचार करून बघा, तुम्हाला ट्रेडिंग शेअर मार्केटसाठी काम करायचंय की पैशानी किंवा शेअर मार्केटने तुमच्यासाठी काम करायचंय. Most of the traders share मार्केटसाठी, ब्रोकर्ससाठी किंवा एक्सचेंजेससाठी किंवा रेव्हेन्यू जनरेट गव्हर्नमेंटसाठी मेनली लोक कामं करतात. काइंड ऑफ पार्टनर्स म्हणू शकतो त्यांच्यावर, कारण पन्नास टक्के मी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोकांचे चार्जेस असतात जे सरकारला, ब्रोकरला, एक्सचेंजेसला सगळ्यांना जातात आणि नंतर पन्नास टक्के तुमचा जर प्रॉफिट झाला तर तुमचा प्रॉफिट असतो. पण ऑन अदर हँड जेव्हा आपण स्विंग ट्रेडिंग करतो, स्पेसिफिकली अशा टाईपचे गनिमी कावा टाईप ऑफ स्ट्रॅटेजी ट्रेडिंग करतो, त्यामध्ये आपल्याला जास्त वेळही लागत नाही आणि आपल्याला एक्झॅक्टली कळतं की आपलं अकाउंट कसं वेगाने वाढतंय. कारण बरेचदा असंही जर तुम्ही बघितलं असेल, आपण ट्रेडिंग करतोय, काही शेअर्समध्ये प्रॉफिट बुक करतोय, काही शेअर्समध्ये आपले लॉसेसमध्ये होल्डिंगमध्ये असतात. ओव्हरऑल आपण खुश होतो, अरे पीएनएल मध्ये प्रॉफिट दिसतोय. ओके, एनिवेज माझी व्हेरीफाईड पीएनएलचं लिंक पण तुम्हाला जर बघायचं असेल, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये व्हेरीफाईड पीएनएलचं, तिकडे चेकआउट करू शकता माझा डेटा सोफार काय आहे. ऑलराईट, आणि अजून एक मी एक सिरीज सुरू करणार आहे. ऑलराईट, ती मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये अनाऊन्स करेनच. पण महत्वाची गोष्ट म्हणजे कमीत कमी टाइम, कमीत कमी खर्च आपल्या ट्रेड्सच्या मागे झाला पाहिजे. त्यासाठी आपल्याला अशा काही स्ट्रॅटेजीज केल्या पाहिजे ज्याच्यामुळे आपल्याला screen time during market hours time जेवढं कमी करता आला तेवढी चांगलं आहे. आणि जेवढी स्ट्रॅटेजी आपल्याला ऑटोमेट किंवा सेमी ऑटोमेट जेवढं करता आली तेवढं चांगलं आहे. कारण जेवढं त्याच्यावरती ऑटोमेशन, सेमी ऑटोमेशन जेवढं येईल आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये तेवढं आपला ह्युमन इंटरफिअरन्स आहे तो कमी होतो आणि क्लिअर कट आपल्याकडे एक रोडमॅप बनलेला आहे. माझ्यासाठी क्लिअर कट रोडमॅप आहे, राईट. मला नेक्स्ट ट्रेड जोपर्यंत एक लाख वीस हजार प्रॉफिट होत नाही किंवा माझं एक तीस हजार किंवा इन this केस एक लाखावरती एक पंचवीस हजारचा लॉस होत नाही तोपर्यंत मी लॉस वगैरे विकणार नाही आणि प्रॉफिट झाल्याशिवाय मी सेल करणार नाही. क्लिअर कट माझ्याकडे प्लॅन आहे आणि प्लॅन मला क्लिअरली सांगतो की नेक्स्ट ट्रेडमध्ये पण किती लावायचा, हा जो पण प्रॉफिट असेल इकडे प्लस तोपर्यंत नेक्स्ट ट्रेडला ह्या टार्गेटसाठी लावायचा. सो एकदम जर डिफाईन्ड गोष्ट जर तुम्ही करायला लागलात, ऑलराईट, पैसा बनणार म्हणजे बनणार. ऑलराईट, परत सांगतो ह्या व्हिडिओच्या रिलेटेड बरेच स्ट्रॅटेजीचा डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. व्हिडिओच्या एंडला पण हा व्हिडिओ लिंक करून टाकेन, तुम्ही तिकडे पण चेकआउट करू शकता. ह्या सगळ्या डिटेलमध्ये एनिवेज क्लासरूममध्ये मी शिकवणार आहे, पण सध्या आपली वेबिनार सिरीजचा ऑप्शन अवेलेबल आहे, त्यात शिकून घ्या. आणि ज्यांना हे डिटेलमध्ये आपली गनिमी कावा म्हणा किंवा इतर म्हणजे स्विंग ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी शिकायला असेल, क्लासरूम सेशन लवकरच अनाऊन्स करेन, तेव्हा तुम्ही त्याच्यात जॉईन करू शकता. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.